नमस्कार, आपण पाहतात Marathwada Live News, आवाज जनतेचा. आता बातमी पाहूयात ahmedpur तालुक्यातील धानोरा बुद्रुक येथील शेतकरी सहदेव होनाळे यांची. शेतकऱ्याच्या कर्जमाफीसाठी सहदेव होनाळे हे मुंबईला 500 किलोमीटरचा प्रवास करत ऊन, पाऊस, वारा, पायांना जखमा कोणत्याही गोष्टीला न जमवता त्यांनी आंदोलन केलं खरं, पण अद्याप शासन स्तरावर कुठलाही निर्णय झाला नसल्यामुळे ahmedpur तालुक्यातील रोकडोबा देवस्थान परचंडा येथे त्यांनी दंडवत घालत सरकारला सद्बुद्धी यावी यासाठी ते दंडवत घालत आंदोलन केलं व विविध स्तरावर आपण वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन करू असेही त्यांनी आश्वासन दिले आहे. सरकार हेच शेतकऱ्याचे मायबाप आहे आणि शेतकऱ्यांच्यासाठी सरकारच निर्णय घेऊ शकतं, पण अद्याप कोणताही निर्णय शासन स्तरावर झाला नसल्यामुळे सहदेव होनाळे यांनी मुंडन करत सरकारला जागे करण्याचा प्रयत्न केला आहे. शेतकऱ्याचे मायबाप मेले म्हणून त्यांनी मुंडन करत पुन्हा एकदा शासनावर निशाणा साधला आहे.
मी 4 जुलै 2025 रोजी ahmedpur मंत्रालयाकडे गेलो. त्या ठिकाणी पायी प्रवास खांद्यावर नांगर घेऊन पोहोचल्यानंतर सरकारमधील कोणत्याही मंत्र्याने आमची दखल घेतली नाही. पण सचिव स्तरावर मिटिंगा झाल्या, बैठका झाल्या आणि त्या अनुषंगाने आम्हाला वाटलं आमचे प्रश्न सुटतील. पण आज मी पायी जाऊन मंत्रालयात जाऊन परत येऊन सुद्धा आज 14 दिवस उलटलेले आहेत. तरी या सरकारमधील लोकांकडून, मंत्र्यांकडून याबाबत कर्जमाफी, त्याच्यानंतर भावांतर योजना, अनुदान या सगळ्या गोष्टी ज्या विविध मागण्या मी पुढे ठेवल्या होत्या त्या मागण्यावर अद्याप विचार होत नसल्याने मी आज परचंडा येथे रोकडोबा पाटी येथून रोकडोबा महाराजाला पायी दंडवत घालत खांद्यावर नांगर घेऊन साकडं घातलं की बाबा या सरकारला सद्बुद्धी दे. आणि त्यानंतर मी मुंडन केलं. मुंडन करण्याचं कारण मी ज्यावेळेस मंत्रालयाकडे गेलो त्यावेळेस मी सरकार मायबापकडे काही मागण्या घेऊन गेलो होतो. हे सरकार माझं मायबाप आहे असं वाटायला लागलं होतं, पण या सरकारनं अद्याप माझ्या कोणत्याही मागण्यावर विचार न केल्यामुळे मी आज सरकार मायबाप मेलं म्हणून मुंडन केलेलं आहे.
आणि याबरोबर जलसमाधी आंदोलन होतं, पण पोलीस प्रशासनाच्या विनंतीवरून जलसमाधी आंदोलन मी रद्द केलेलं आहे आणि यापुढं वेगवेगळ्या माध्यमातून आंदोलन करणार आहे. तसेच दिल्लीकडे हिवाळी अधिवेशनाला मी शेतकरी आत्महत्या आणि त्याच्या पुत्राची आत्महत्या ही राष्ट्रीय आपत्ती घोषित करून शेतकरी आत्महत्यावर उपाययोजना करण्याची विनंती करणार आहे.